या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जोतिबा डोंगर इथं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन जोतिबा प्राधिकरणाचा प्रारंभ करण्यात आला. जोतिबा मंदिर विकास आराखड्यासाठीचा पहिल्या टप्प्यातील निधी नियोजनमधून दिला जाईल. या आराखड्याची अंमलबजावणी ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणातून केली जाईल. या प्राधिकरणाला मंजुरी देत त्याचा शासन आदेशही लवकरच काढला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या उपस्थितीत मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण आणि PIU Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण करण्यात आलं.
जोतिबा डोंगर येथील तोरणाई कडा परिसरात 10,000 देशी वाणांच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. दख्खन केदारण्य निर्मिती आणि ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरण प्रारंभ सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. या सोहळ्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ यांनी ऑनलाईन उपस्थित राहून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की वृक्षारोपण हे पर्यावरणासाठी आनंदाची आणि समाधानाची बाब असून ऊस उत्पादकांनी बांबूची लागवड केल्यास ऊसाच्या दरा एवढाच बांबूलाही दर मिळणार आहे. त्यामुळे भारत देश कार्बन न्यूट्रल देश होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जोतिबा डोंगरावर देवराई निर्मिती करण्यासाठी मी सदैव आपल्या पाठीशी उभा राहीन. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणचे महाव्यवस्थापक संजय कदम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, प्रांताधिकारी समीर शिंगटे, गोकुळचे संचालक अमरसिंह पाटील, करणसिंह गायकवाड.
आज पहिल्या टप्प्यात नॅशनल हायवेच्या वतीनं 10,000 झाडं आणि तीसुद्धा अशी तुम्ही बघताय ही सगळी 6-7 वर्षाची आणि जवळजवळ 10, 12, 15 फुटापर्यंत वाढलेली अशी झाडं नर्सरीतली आणून या उपक्रमाची सुरुवात ह्या ठिकाणी होते. आणि हा उपक्रम करत असताना ज्याचा उल्लेख मगाशी कार्यक्रमात आम्ही सगळ्यांनी केला की केदार विजय ग्रंथामध्ये या डोंगराच्या वर्णनामध्ये ज्या झाडांचा उल्लेख आहे त्या सगळ्या झाडांचा या देवराई, ज्याला देवेंद्रजी आता म्हटले, अशा देवराईमध्ये समावेश करायचा आपण प्रयत्न केला आहे. आणि ज्याला एक शास्त्रोक्त विकासाच्या संकल्पनेला हाताशी धरून म्हणजे अनेक गोष्टी आहेत की आता एक कड्याचा परिसर आहे, आता ह्याच्या पुढं जर आपण गेलो तर तिथं प्रचंड वारं असतं. जे आता आपण उभा राहिलो पण काही ठिकाणी वारं ज्या वेळेला सुटतं त्यावेळेला उभा राहता पण येत नाही. त्यामुळं अनेक झुडूपवर्गीय सुद्धा वर्णन त्यामध्ये आलेलं आहे. करवंदाच्या जशा जाळ्या आहेत, कारवीसारखं एखादं झुडूपवर्गीय झाड आहे किंवा बोरीसारखं आहे की ज्या ह्या कड्याच्या संवर्धनासाठी पण त्याचा उपयोग होतो आणि आतल्या असणाऱ्या झाडांचं वाऱ्यापासून होणारं एक तटबंदीचं संरक्षण म्हणून सुद्धा त्याचा उपयोग होतो. काही ठिकाणी बांबू आहे. ही जी काही नैसर्गिक बलस्थानं होती या सगळ्या आदिवासाची, ती कुठंतरी आपण काळाच्या ओघात कमी करत गेलो आणि म्हणून ह्यामध्ये याचा आपण समाविष्ट केला आहे.